नमस्कार, आज आपण पाहणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. सध्या हिवाळा सीझन चालू आहे आणि अशा प्रकारे ओल्या तुरीचे दाणे खूप बाजारात आता येऊ लागलेले आहेत. तर ही आमटी एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरी कशी बनवता येईल हे इथे आपण आज पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे ओले तुरीचे दाणे सोलून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला थोडेसे कढईमध्ये भाजून पण घ्यायचे आहेत. त्यासाठी एक ते दोन चमचे इतकं तेल कढईत घालून घेतलं आणि त्यामध्ये अशा प्रकारे ओल्या तुरीचे दाणे आहेत ते एक दोन मिनिटासाठी फक्त हे परतून घ्यायचे आहेत, कारण हे दाणे जरा जून आहेत. त्यासाठी लागणारं वाटण पण आपण पहिलं करून घेऊ. तर त्यासाठी मी एक सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या आणि ओल्या खोबऱ्याचे काही काप इथे मी घेतलेले आहेत. तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तरी वापरू शकता. आणि अर्धा चमचा इथं जिरे घेतले आणि थोडीशी कोथिंबीर. हे मिक्सरमध्ये पाणी न घालता आपल्याला ओबडधोबड असं मिक्सर वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता त्याच भांड्यामध्ये हे दाणे जे आपण भाजून ठेवले होते ते पण घालून ओबडधोबड असे बारीक करून घ्यायचे. ऑन ऑफ ऑन ऑफ करत बटन अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचे. आता ज्या कढईत तुरीचे दाणे भाजले त्याच कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं आणि आता फोडणीसाठी इथे फक्त जिरे वापरणार आहे. तर ती जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये वाटण केलं होतं सुरुवातीला मिरची, लसूण आणि खोबऱ्याचं ते टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण टाकून एक ते दोन मिनटं आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये जो लसणाचा मिरचीचा कच्चेपणा आहे तो जाईल इतपतच हे एखादं मिनटं परतून घ्यायचं फोडणीमध्ये. आणि त्यानंतर पाव चमचा इतकी हळद घालून घ्यायची, ती पण एक सेकंद फिरवून घ्या. आणि त्याच्यानंतर आपण जी तुरीची भरड केली होती, वाटलं होतं मिक्सरमध्ये वाटण, ते टाकून ते पण एखादं मिनटं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. बस, बाकी जास्त काही याच्यामध्ये माल मसाला घालावा लागत नाही. आणि आपल्याला जेवढं पातळ कन्सिस्टन्सी हवी असेल त्या प्रमाणात पाणी घालून एक पाच ते सात मिनिटासाठी इथे फक्त हे शिजवायचं आहे. यासाठी आपल्याला हे कुकरमध्ये भाजी करायची गरज नाही, खूप कमी वेळामध्ये हे तुरीचे दाणे शिजतात. चवीनुसार इथं मीठ घालून घेतलं आणि परत एकदा हलवून हे झाकून ठेवायचं आहे. आणि झाकण पण असं ठेवायचं आहे की अर्धवट ठेवायचं झाकण, म्हणजे थोडीशी वाफ जाऊ द्यायची, म्हणजे आपल्याला मस्त अशी खमंग अशी तुरीची दाण्यांची आमटी इथं तयार झाली. हे बघू शकता तुम्ही. ही तुरीच्या दाण्यांची आमटी तुम्ही भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीवर, पोळीबरोबर पण किंवा नुसता वाफाळलेल्या भातावर जरी टाकून खाल्ली तरी ती अप्रतिम लागते आणि ही सीझनेबल आहे, तर तुम्ही ह्या सीझनमध्ये नक्की करून बघा.